मुंबईतल्या dadar परिसरातील जैन मंदिराचा मुख्य दरवाजा सुद्धा आज बंद ठेवण्यात आलाय. मराठी एकीकरण समितीने आज kabootarkhana इथे आंदोलनाची हाक दिली आहे. त्यामुळे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर dadar kabootarkhana परिसरातील दुकानं दुपारी एक वाजेपर्यंत बंद ठेवण्याचे पोलिसांनी आदेश दिलेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर mumbai police सतर्क झालेत आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी.
मराठी एकीकरण समितीने आज आंदोलनाची हाक dadar पश्चिम येथील कबूतरखान्याला जवळ करणार असल्याची दिलेली आहे, पण तत्पूर्वीच मुंबई पोलिसांकडून त्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. पण आज dadar परिसरातील, dadar पश्चिमेच्या परिसरातील दुकानं आणि विशेष बाब म्हणजे जैन समाजाचं जे मंदिर आहे त्याचं मुख्य द्वार जे आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे. आजूबाजूची दुकानं दुपारी एक वाजेपर्यंत बंद करण्याचे आदेश सुद्धा जे ते पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. हे जे मंदिर आहे त्याच्या समोर सुद्धा आपण जर पाहिलं आता पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्या अनुषंगाने ही सगळी खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. कबूतरखान्याच्या परिसरात जो आहे तो पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. दुकानं एक वाजेपर्यंत बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि जैन समाजाच्या मंदिराचा मुख्य द्वार सुद्धा बंद ठेवण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी ajay mane, ABP Majha, मुंबई.